हॅलो स्वातीताई, हॅलो मीराताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. क्लिअर दिसतंय का सांगा फक्त. क्लिअर दिसतंय का? बुकिंग नंबर दिसतोय का सांगायचं आहे. बुकिंग नंबर दिसतोय का क्लिअर? दोनच मिनटं. क्लिअर दिसतंय का सांगा. तुमच्या समोर आज तयार होती, कारण वेळ भेटला नाही. हो दिसतो. ओके. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मानाचा स्वाभिमानाचा कडक जय शिवराय. शेअर करा, लाईक करा पटापट. सगळ्यांनी लाईक आणि शेअर करायचं आहे पटापट मैत्रिणींनो. लाईक हार्ट्स करायचं आहे, व्ह्यू लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. काल आज दोनशे व्ह्युअर्स करा. काल म्हटल्याप्रमाणे आज बॉडी व्हाईटनिंगचं गिफ्ट काढूया. फक्त दोनशे व्ह्युअर्स करून द्या. हो दिसत आहे. ताई कॉल रिसिव्ह केला नाहीस. बाळाला झोपवत होते ताई, कारण लाईव्हला यायचं होतं म्हणून. म्हणजे कोणी कॉल केले असतील तर असं बोलते मी. मी असं मुद्दामून नाही कोणाचा कॉल वगैरे निग्लेक्ट करत, कारण तुम्ही सगळ्या माझ्या आहात आणि मी तुमच्या सगळ्यांची आहे. ओके, क्लिअर दिसतंय. ताई जेवण झालं का? ताई माझं पार्सल आज मिळालं. ओके कुमोदिनी ताई, जय शिवराय, जय शंभूराजे. मानाचा स्वाभिमानाचा कडक जय शिवराय. सगळ्या ताईंना लाईक करा, शेअर करा, गिफ्ट पण आपल्याला. येस येस, लाईक शेअरिंग करा मैत्रिणींनो. व्ह्युअर्स वाढवा फटाफट, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. सगळ्यांनी व्ह्युअर्स वाढवण्यासाठी मदत करायची आहे ताईंनो. मला ते स्टार सोप आहे बहुतेक आणि हार्ट तर केव्हा लावायचा? ते कधीतरी आठवड्यातून एकदा दोनदा कुठे बाहेर जायचं असेल ना तर वापरायचं आहे.
लाईक हार्ट्स करा मैत्रिणींनो फटाफट. लाईव्ह शेअरिंग करायचं आहे. व्ह्युअर्स जास्त वाढले तर लाईव्ह कंटिन्यू करणार, नाही तर लाईव्ह घेणार नाही आज, कारण मला बाकीचे पण पेंडिंग कामं भरपूर आहेत ताईंनो. तुमच्या ऑर्डरची पण कामं आहेत, ॲड्रेस थोडेफार राहिलेत लिहायचं, ते पण लिहायचे आहेत. एकवीस दादा ताई आहेत, फटाफट स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. फटाफट लाईव्हला डबल टच करून, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा मैत्रिणींनो सगळ्यांनी. मैत्रिणी हायसा का कोण हायसा माझ्या? लाईक बी करत नाही त्या, नाही कुचकाट आहे त्या. ताई माझा व्हॉट्सअपला मेसेज बघा. शशिकला ताई बघते, लाईव्ह झाल्यानंतर बघते. सकाळी उठल्यापासून भरपूर काम असतात ताईनं. बाळाचा माझा डबा असतो, सगळं आवरत. ताई माझी स्किन एवढी पातळ आहे की आपल्याला नसा दिसत, त्याच्यासाठी काय करावे लागेल? तुम्ही ब्रायडल क्रीम घ्या, जी कोरियन ब्रायडल आहे ना ती घ्या, ती ऑल स्किन साठी चालते. लाईक हार्ट्स करा, सगळ्यांनी मिळून करा. सगळ्यांनी मिळून केलं तरच होत असतं. असं म्हणत असाल की दुसरं कोण तर करत असेल तर, पण नाही, सगळ्यांनी मिळून केलं तर होतं. लाईक शेअर करा पटापट सगळ्यांनी. Thank you so much. माझा पण व्हॉट्सअपला मेसेज बघते बघते. लाईक हार्ट्स करा. मला कुकिंग ताई हॅलो, जय शिवराय. लाईव्ह शेअरिंग करा मैत्रिणींनो. दोनशे व्ह्युअर्स जर आज क्रॉस झाले, नेहमी होतात, पण चार दिवस झालं आपलं लाईव्हचं काय टायमिंग फिसकटले की काय मला कळत नाही. थोडं व्ह्युअर्स कमी आहेत, सो व्ह्युअर्स वाढवा पटकन मैत्रिणींनो. व्ह्युअर्स वाढवायची आहेत. झोप नाही मिळत आहे मला, तुम्हाला काय सांगू. लाईक हार्ट्स करा पटकन, व्ह्युअर्स वाढले पाहिजेत. माझं पार्सल रेखा जमदडे ताई मिळेल, सगळ्यांची पार्सल मिळतील, काळजी करू नका. काल मी पेमेंट केलं आहे, व्हॉट्सअपला मेसेज बघा. प्रीती बोद्दार ताई बघते बघते. लाईक हार्ट्स करा मैत्रिणींनो. तेच सांगते, मला वेळ पण मिळाला नाही. काल थोडंसं मेसेज बघितले, बाकीचे काय सीन केलेले नाही आहेत. ताई हे पाहून मला खूप आनंद झाला. Thank you so much बाळा, thank you so much. Oil शॅम्पूला काय ऑफर आहे का? ऑइल शॅम्पूला हेअर सोप फ्री आहे, हेअर सोप फ्री आहे. ताई तुम्हाला काय मेसेज केला नाही? ताई मला काल मेसेज केला नाही, काय मला कळलंच नाही. हॅलो प्रकाश शेट्टी दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्ह शेअरिंग करा मैत्रिणींनो, लाईक हर्ट्स वाढवा. ताई माझं पार्सल सेंड केलं, आज करणार होता ना. शीतल पाटील, काय नाव आहे ताई तुमचं? ताई काल बुक केलेले पार्सल डिस्पॅच झाले का? ॲड्रेस लिहिलेली चिठ्ठी आली असेल तर पार्सल डिस्पॅच झाले. फक्त ऑइल शॅम्पूचे पार्सल आहेत, काही रिटर्न आहेत, काही पेंडिंग आहेत. कारण मागच्या वेळेस सगळा लॉट संपलेला ऑइलचा, तो आज बनला आहे. सो होईल आज, म्हणजे चार पाच दिवस झाले ती प्रोसेस चालली होती. अगं ताई झोप घेत जा, तुझी तब्येत चांगली ठेव तरच तू आम्हाला पार्सल पुरवणार आहेत. हो ताई, काय होतं माहिती आहे का, बाळ पण अजून फिडिंग करतं, त्याची पण किरकिर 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 असते, ते काय झोपूनच देत नाही सरळ. दिवसभर हे फोन बिन सगळं, म्हणजे एकट्या माणसाला एवढं लोड होतंय ना, हाताखाली जरी माणसं असली ना, तर जे महत्त्वाचे काम आहेत ना ती माझी मलाच करावी लागतात ग तायानं. शीतल पाटीलच आहे. बघते ताई मी, चिठ्ठी आली एक ॲड्रेस लिहिलेली. जर ऑइल शॅम्पू सोडून दुसरं काय असेल ना तर पार्सल गेलेलं आहे. ताई माझं पार्सल आज आलं आहे, खूप छान वाटलं ताई. मी व्हॉट्सअपला मेसेज बघ, हो बघते राणी बघते. श्री ऑइल शॅम्पू आणि डे नाईट क्रीम ऑर्डर केलेली. ओके, ऑइल शॅम्पू असेल तर राहिला असेल. नाईटी कुठून घेतली? ऑफलाईन घेतली. Like done, thank you so much. अगं ताई कोरियन बॉडी व्हाईटनिंग बुकिंग कर माझं. हो हो करते करते, मला व्हॉट्सअपला मेसेज करशील तू. पुष्पाताई ऑफलाईन घेतलेली आहे. ऑइल शॅम्पूची प्राईस एक हजार नव्याण्णव. ताई आज मी पेमेंट करते, वांगासाठी क्रीम हवी आहे तर तसा तुला स्क्रीनशॉट पाठवते. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ बाळा. ऑइल शॅम्पूची प्राईस मी एक चार ते पाच वेळा सांगितली ताई मगापासून. व्ह्युअर्स वाढवू देत जरा, म्हणजे व्ह्युअर्स वाढवा पटापट. हाय हॅलोचे कमेंट करा, लाईक हार्ट्स करा मैत्रिणींना, लाईव्ह शेअरिंग करा जेवढं जमतंय तेवढं. ऑइल शॅम्पू का नाही? ऑइल शॅम्पू आहे ग राणी, टेस्टिंग झाल्याशिवाय मी कसं विकू ते तुम्हाला? टेस्टिंग तरी होऊ दे. ताई मी भोपाळवरून बोलती हूँ, क्यू आर मंगला होते. माझ्या व्हॉट्सअपच्या डी पीला क्यू आर आहे बघ. मेरे व्हॉट्सअप पे डी पी है ना, उस पे जो क्यू आर है वो ले. आम्ही आत्ता जॉईन केलं त्यामुळे माहीत नाही. ओके डिअर, एक हजार नव्याण्णव रुपयाला. श्री स्वामी समर्थ दिवस ताई, श्री स्वामी समर्थ. लाईक करा पटापट, लाईव्ह शेअरिंग करा मैत्रिणींनो, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत पटापट. आपला जो डे नाईटचा कॉम्बो आहे, आज होलसेलमध्ये खूप मोठी ऑर्डर मिळाली त्याच्यासाठी, खूप मोठी म्हणजे खूप मोठी ऑर्डर आहे. शंभर दीडशे कॉम्बो आहेत. सो त्याचं पॅकिंग होणार आहे. मी पॅकिंग करताना व्हिडिओ पण जमलं तर शूट करेन. आणि ते काय अशी तशी नाही, डॉक्टर लोकांची ऑर्डर आहे, डॉक्टर लोकांची ती ऑर्डर आहे. ताई तुझ्या डे नाईट क्रीमने रिझल्ट अफलातून आहे, व्हॉट्सअपला टाकला आहे बघ. बघते बघते. नाईटी खूप छान आहे, ॲड्रेस पाठ दिला तर पाठवशील का? अगं बाई ऑफलाईन घेतली गावाला, मी इकडं आहे गुहागरला, आता नाही घेतलेली मी, बरेच दिवस झाले घेतलं. चला स्क्रीनला डबल टच करून लाईक करायचं आहे. आज डे नाईटचा कॉम्बो बुकिंग करायचा आहे नऊशे साठ रुपयाला. त्याच्यावरती फेशियल बबचं पॅकेट गिफ्ट असणार आहे. काल जे दिले होते तेच देणार आहे. ब्रायडलवरती लिप बाम फ्री असणार आहे. ॲड्रेसची चिठ्ठी पाठवली बरोबर आहे मनस्वी. हा मनस्वी ताई तुझं पार्सल गेलं असेल. Like share done, thank you so much ताई. ताई तुझं शॅम्पूची पण ऑर्डर डिस्पॅच झाली आहे बरं का.
माझं पार्सल पाठवलं का ताई? पाठवलं. तुझे तेच सांगितलं, तुझं एक शॅम्पू होता आणि फेशियल बॉब आणि तुझी गिफ्टची एच डी पाठवलेली आहे. पाच सात दिवसात मिळेल तुला. लाईक हार्ट्स करा, लाईक हार्ट्स करा, कमेंट करा. अनिल नाईक दादा, तुम्ही पण लाईक हार्ट्स करा, शेअरिंग करा, लाईक करा. खूप दिवसांपासून अनिल दादा आपल्याशी जॉईंट आहेत. बऱ्याच दिवसांपासून लाईव्हला आलात दादा, कसे आहात तुम्ही? विचारायच्या आधी मी सांगते, माझे पप्पा बरी आहेत दादा आता. लाईक कमेंट सबस्क्राईब करा. Thank you so much. Viewers वाढवा ताईंनो, चाळीस ताई आहेत, व्ह्युअर्स वाढवा फटाफट. हॅलो मनीषा ताई, मी आज ॲड्रेस पाठवला आहे तुम्हाला, माझी बुकिंग करा. ओके साधना ताई, बुकिंग करते. हाय हॅलोचे कमेंट करा, व्ह्युअर्स वाढवा मैत्रिणींनो. रिजॉईन करूया का ताई? श्री महाकाल, जय श्री महाकाल ताई. ताई तीन डे नाईट क्रीम आहेत पाठवलेत का? येस, तीन नाईट क्रीम आहेत पाठवल्यात ताई तुमच्या पण. मी सांगते ना, ज्यांचं ऑइल शॅम्पूचं पार्सल सोबत एक्स्ट्रा काय असेल तर ते फक्त गेलेलं नाही आहेत, बाकी गेलेलं आहे, सगळे ऑर्डर बाकीचे गेलेले आहेत. ओके ताई, कोरियन बॉडी व्हाईटनिंग विषयी माहिती दे प्लीज. कोरियन बॉडी व्हाईटनिंग आहे ते तुम्ही हाताला, पायाला, बॉडीला वापरू शकतात, प्लस त्याचबरोबर तुम्ही फेसला लावू शकतात. कोरियन बॉडी बॉडी व्हाईटनिंग घेताना ना त्याच्यासोबत आपली रेग्युलरची नाईट क्रीम घ्या. ते कशासाठी सांगते, कावळे मामा जावा तिकडे, कळलं या. ते कशासाठी तर कोरियन बॉडी व्हाईटनिंग आहे ते तुम्ही रात्री झोपताना लावायचं, पण त्याची जी क्रीम आहे ना कोरियन बॉडी व्हाईटनिंगची, ती फेसला सकाळी लावायची. ओके, सकाळी लावायची आणि रात्री झोपताना आपली नाईट क्रीम आहे ती वापरायची. ओके, त्यामुळे एक नाईट क्रीम घ्या, तुमचं हाताचं पायाचं सगळंच काम होऊन जाईल. तुमचे पप्पा आजारी होते तेव्हापासून मी तुम्हाला ओळखतो, म्हणूनच म्हटलं दादा पप्पा बरी आहेत आता. अगं रसिका ताई कुठे गेली, दोन दिवस आली नाही, दिसली नाही, काय माहिती कुठे गेली आहे, तिला बरं नाही का काय, तिला विचारलं पण नाही ग मी. तिची मुलगी असते लाईला, ती पण आज दिसत नाहीये, कुठे गेली रसिका ताई काय माहित. असं मोकळं मोकळं वाटतं ना ती नसल्यावर. हॅलो ताई, like done, thank you so much. Sharing करा मैत्रिणींनो, शेअरिंग करायचं आहे. ओके सिस्टर, ओके दादा, काळजी घ्या. पूजा ताई हॅलो. नऊशे साठच्या या कॉम्बोवरती हा नाही फेशियल बॉबचं पॅकेट गिफ्ट असणार आहे. हात पण काळे पडले आहे, थोडे डाग आल्यासारखं, काय वापरू? बॉडी व्हाईटनिंग घ्या ताई, बॉडी व्हाईटनिंग घ्या. खूप सुंदर अफलातून रिझल्ट आहे बॉडी व्हाईटनिंगचा. तुम्ही माझा हाताचा स्किनचा टोन एकसारखा बघू शकता. मी एवढी गोरी नाही आहे, मी फेअर नाही आहे, अजिबात फेअर नाही आहे मी, म्हणजे मी कधी नव्हतेच, पण आत्ता थोडासा फरक पडला. हे बी तुम्हाला मी काल लाईव्हला माझा आफ्टर बिफोर फोटो दाखवला होता. ताई माझा मुलगा दहावीला आहे, त्यामुळे मला लाईव्ह बघणे अशक्य होत नाही, जसं जमेल तसं मी बघते. हो चालते ताई, काळजी घ्या, मुलाला अभ्यास करायला लावा. नंबर डोळ्यावर दिसतोय, थोडा वरती घे, घेते घेते.
आता नाही ना दिसत डोळ्यावर? आता दिसतोय का डोळ्यावर? हॅलो, मी आले. य शौर्यवीर ताई हॅलो, सभ्यताई हॅलो, कशी आहेस? बरी आहेस का ताई? हॅलो ताई, मी आले. या या, welcome आहे तुमचं लाईव्हला. लाईक हार्ट्स करा. पासष्ट दादा ताई आहेत. सर्वांना नेहमी सांगत असते, आपण देवी देवतांचे आशीर्वाद घेतो पण कुठेतरी माणुसकीचा आशीर्वाद घेऊया आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. त्या लोकांसाठी की ज्यांना गरज आहे प्रोडक्टची, त्यांच्यापर्यंत एका तुमच्या लाईकनं त्यांच्यापर्यंत आपलं प्रोडक्ट पोहोचू शकतंय. बॉडी व्हाईटनिंग तुम्हाला मी सांगितलं तसं करा ना गं. बॉडी व्हाईटनिंग घ्या, त्याच्यासोबत आपली नाईट क्रीम घ्या. ओके. हो ना, रसिकाताईचा पण स्वभाव खूप छान आहे, खूप छान आहे रसिकाताई. बिचारी खूप कष्टातून वर आली आहे. लाईक करा. जय शिवराय. हॅलो कोमलताई. जे नवीन दादाताई आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. How are you? I am fine. Menga Walve ताई, आपण कसे आहात? बरे आहात का? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ईश्वर हॅलो. चला, हा जो डे नाईटचा कॉम्बो आहे नऊशे साठ रुपयाचा, याच्याने काय होतं, चेहऱ्यावरचे pimples, pigmentation, tanning, dark circle, सावळी स्किन पूर्णपणे गायब होते. एकदा घेतलात तर सारखं सारखं तुम्ही हे प्रोडक्ट वापरा, एवढा अविस्मरणीय रिझल्ट आहे. लिप बाम नाही आला, साबण आला. भारती पाटील ताई, जे अवेलेबल असेल ते मी दिलं असेल, पण मोकळं कोणाला दिलं नाहीये, काहीतरी दिलेलं आहे. हा नंबर सुनील दादा बुकिंगसाठी नंबर आहे हा. श्री स्वामी समर्थ. श्रुतीताई, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? बरे आहात का? व्ह्युअर्स वाढवा तायांनो, व्ह्युअर्स वाढवा. व्ह्युअर्स वाढत नाही आहेत आज, व्ह्युअर्स वाढवा. मला माहिती आहे सगळे आज इलेक्शनचा निकाल इकडे सगळेजण बातम्या बितम्या. बॉडी व्हाईटनिंग कितीला आहे? सोळाशे पन्नास रुपयाला आहे ताई बॉडी व्हाईटनिंग, जे तुम्ही हाताला, मानेला, तोंडाला लावू शकता, अंडर आर्म्सला वगैरे. कोरियन क्रीमवर साबण फ्री आहे की साबण अठराशे सत्तर रुपये पे करायचे, अठराशे पन्नासला एक. हा, अठराशे पन्नास पे केल्यावर त्याच्यावर साबण पण फ्री आहे. मी मस्त लंच आले घरी म्हणून लाईव्ह पाहते. ओके, लंचला घरी येतेस वय ताई? जवळ आहे का ऑफिस तुझं? क्रीमची प्राइस नऊशे साठ रुपये आहे ताई, नऊशे साठ रुपये आहे. लाईक हार्ट्स वाढवा मैत्रिणी. केस व कधी लावायचा? हे आहे ते रात्री झोपताना लावायचं स्वच्छ तोंड धुवून, आणि हे आहे ते सकाळी आंघोळीनंतर लावायचं. तू काय म्हणतेस? <coughs> मी काय म्हणत नाही. थोडा वेळ अर्धा तास लाईव्ह घेणार आणि मस्त झोपणार, हे माझं आजचं प्लॅनिंग आहे. लाईक हार्ट्स करा मैत्रिणी, लाईक हार्ट चालू ठेवायचं आहे, शेअरिंग करायचं आहे. त्यामुळे आज व्ह्युअर्स वाढलेले आहेत, गिफ्ट पाहिजे आहे ना व्ह्युअर्स. मला ना माझी तब्येत जराशी करायला पाहिजे, लईच बारीक झाली मी, लईच वाढल्या दिसायला लागले राव. ताई, मी तुझे आज सगळे व्हिडिओ पाहिले आणि तुझे व्हिडिओ लाईक केले. Thank you so much ताई. नऊशे साठमध्ये दोन क्रीम येणार का? येस. उज्ज्वला ताई हॅलो. ताई, तुझ्या लाईव्हची सवय लागले, कधी लाईव्हला येतेस आणि आतुरतेने वाट बघतो. Thank you so much. एक ताई आहे माझी आरती ताई, तिने तर मला फोन केला, ताई अगं लाईव्हला का नाही? म्हणलं स्वामिनीला झोपवते. हे काय पाठीमागे स्वामीला मी झोपवली, म्हणलं तिला झोपवली की येते. तिचा फोन ठेवला, तिला म्हणलं थांब पावडर बिवडर लावते आणि लाईव्हला येते. मी लगेच आले. पण ताई माझा प्रोडक्ट उज्ज्वला ताई, तुझं प्रोडक्ट लांबचा ॲड्रेस असेल तर दहा ते बारा दिवस पण लागतील, बेळगाव साईडचा जर असेल तर. हाय ताई, ज्योती ताई हॅलो, शीतल ताई हॅलो. सबस्क्राईब करा चॅनलला नवीन. ताई, तुम्ही कुठून बोलता? दादा, मी गुहागरमधून बोलते, चिपळूण गुहागर. तुम्ही कुठून आहात? ब्रायडल क्रीम पण घेतले, ते कधी लावायचे? म्हणजे चार क्रीम आहे, ते कसे व कधी लावा? पार्सल आत्ताच पार्सल आले. आले अर्चना ताई, फोटो पाठव, मी रिप्लाय देते. ताई, माझी ऑर्डर कधी मिळेल ग? नीलम कोटकर ताई, व्हॉट्सअपला मला मेसेज करशील? आठ ते दहा दिवसात पार्सलची चिठ्ठी आली ना तुम्हाला ॲड्रेसची, त्याच्यानंतर दोन दिवसांनी पार्सल डिस्पॅच होतं ताईनं. ताई माझं रुपलता ताई लवकरच मिळेल. मुंबई, ओके डिअर. हां, मिळेल तुम्हाला मग चार पाच दिवसात मिळेल. लाईक हार्ट्स करा. माहिती रुपलता ताई, तुझं पार्सल आज उद्या दोन तीन दिवसात मिळेल. ताई, डे नाईट क्रीम कसं यूज करायचं? ही जी आहे ती रात्री झोपताना वापरायची, ही आहे ती सकाळी आंघोळीनंतर लावायची. ताई, दोन क्रीम येतात का? हा ताई, नऊशे साठला दोन क्रीम येतात. हो ग, शौर्या येते स्कूलमधून नसो तिच्यासाठी येते, ती घरी आले की मग मी जाते. ओके ओके, काळजी घे ताई. जॉब करत करत एवढं सगळं करतात, हॅट्स ऑफ you ताई. जसं तुम्हाला माझा प्राऊड फील होतो तसंच मलाही तुमचा खूप अभिमान वाटतो, कारण एक स्त्री आहे ना खूप काही काही करू शकते, फक्त तिला साथ पाहिजे योग्य माणसाची. काहीही करू शकते एक बाई. एक बाई ना वाघिणीचं रूप असतं, काहीही करू शकते. ताई, तुम्ही कुठून आहात? उज्ज्वला ताई, मी गुहागरमधून आहे. ताई, तू मेसेज बघत जा ना ग लवकर. बाळा, मी माझी कंडिशन सांगितली, माझं बाळ छोटं आहे ग, तर मग कधी कधी रिप्लाय मिळायला वेळ होतो, पण रिप्लाय मिळतोच की ग राणे. काही साईड इफेक्ट होत नाही ना, अजिबात होत नाही. ज्यांनी ज्यांनी आपले प्रोडक्ट वापरले पटकन रिव्ह्यूज द्या ताईनो, रिव्ह्यूज द्या. ताई, मला कोरियन क्रीम पाहिजे ग. अर्चना ताई, व्हॉट्सअपला मला मेसेज करशील, तुझं पार्सल आज किंवा उद्या मिळेल, आजच मिळेल शक्यतो, कारण आता दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या. माझं पाय अडकलाय. दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या ना. मी चालू केला कालपासून. Okay dear, Korean cream okay. ताई, माझं पार्सल पाठवलं का? हो, पाठवलं तुझं. ताई, माझं पार्सल सविता पांडे ताई, उपवि उपविभागीय काहीतरी नाव होतं ना तुमचं, पार्सल पाच सहा दिवसात मिळेल. एकाहत्तर दादा ताई आहेत, सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माणुसकीचा आशीर्वाद घेऊया. अशी ओंजळ न पाहिजे आपल्याला, अशी ओंजळ नाही. त्यासाठी प्लीज स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. श्री स्वामी समर्थ ताई. ताई, मी भोपाळवरून बोलते. ताई अगं डी पीला जो क्यू आर आहे ना त्याच्यावरती पेमेंट कर. ब्रायडल क्रीमवर ऑफर, लिप बाम किंवा सोप मिळेल. मिळालं ताई पार्सल, व्हॉट्सअपला मेसेज पाठवला मी, स्क्रीनशॉट पाठवला. मिळालं ना पार्सल? मिळतच ग राणे, जरासा वेळ होतो ग, एक दोन दिवस इकडं तिकडं वेळ होतो, कारण माझं बुकिंगला लोड पुढं पोस्टात लय असतो ग राणे, त्यामुळे त्यांच्या सवडीनुसार करणार. ते शासनाचे क नोकर आहेत, आपले नोकर नाही आहेत ग राण्यानो. ताईचे सर्व प्रोडक्ट खूप छान आहेत, मला तरी वाटतं ताईनं प्रोडक्ट घ्यावं शंभर टक्के. Thank you so much. Soap किंवा फेसवॉश आहे का फेससाठी? सोप आहे.
हाय आदेश दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक हार्ट्स वाढवा, शंभर लाईक करा ताईंनो, पहिलं गिफ्ट काढूया. शंभर लाईक लाईक केल्यावर एका ताईला जो विनर असेल ना तिला दोन फेशियल बॉबचं पॅकेट मिळणार आहेत. वर्षाचं काम झालं. वर्षाचं मी का म्हणते, कारण कुठेतरी बाहेर वगैरे जातानाच त्या फेशियल बॉबनं चेहरा धुवायचा, खूप अमेझिंग रिझल्ट येतो, खूप अमेझिंग रिझल्ट येतो. शंभर लाईक करा फटाफट, लाईक हार्ट्स करा मैत्रिणींनो, जमेल तेवढं शेअरिंग करा. Hi hi Adesh, hello hello, जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे. शंभर लाईक्स होऊन जाऊ देत, गिफ्ट खूप मस्त काढूया. दोन फेशियल बॉब एकाच ताईला देऊया, कोण जिंकतंय बघूया. लाईक हार्ट्स करा मैत्रिणींनो, व्ह्युअर्स वाढवा तायांनो. एकोणसत्तर दादा ताई आहेत, सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, जय नमो बुद्धाय, श्री स्वामी समर्थ. फक्त लाईक हार्ट्स करून आपल्या लाईव्हचे व्ह्युअर्स वाढवा तायांनो. आज माझे पाय खतरनाक दुखतात, माझं तुमच्या बोलण्याकडे पण माझं लक्ष नाही, तर पाय लय दुखायला लागले ते. Hi hi hi, hundred likes करा मैत्रिणी, व्ह्युअर्स वाढवा, व्ह्युअर्स वाढवा. रिजॉईन करू का मी? रिजॉईन करू का? तुम्ही म्हणालात तर करते, नाही म्हणालात तर नाही करत. रिजॉईन करू का तायांनो? मैत्रिणींनो रिजॉईन करू का मी? ताईंनो रिजॉईन करू? अरे कमेंट पण थांबलेत, कमेंट पण दिसत नाहीत मला. रिजॉईन करू का मी? थांबा थांबा थांबा, कमेंटला काय तर प्रॉब्लेम आलाय. ए जेवण झालं का ताई? हेअर सोल्युशन कसं यूज करायचं? चार पाच थेंब डोक्यात टाकायचे आणि केसाला मसाज करायचं. सोपची प्राइस बाराशे पन्नासला पाच सोप आहेत. हो बरं कर, हो बरं, हो नको ताई करू, हो ताई कर. अगं व्ह्युअर्स नाही आहेत ग तायांनो, मैत्रिणी आपल्या अजून नोटिफिकेशन गेलं नसेल बऱ्याच तायांना. ताई मग मला कसं समजेल तुला पेमेंट आलं म्हणून, कारण तू मेसेज. अगं बाळा स्क्रीनशॉट दे ग मला फक्त, पेमेंट केल्यावर मला फक्त स्क्रीनशॉट द्यायचं ग तायांनो, मी बघते ग मेसेज तुमचं. हाय ताई, नको ताई, नको ताई. अरे पण व्ह्युअर्स वाढवा ना तुम्ही, मग व्ह्युअर्स नाही वाढले तर मला माझं बाळ झोपायचे, मला सगळे प्रोडक्ट दाखवून हे करायचं असतं ग बाळानो. कर करू मग? हो कर ताई. हाय हाय. सर्दी झाली आहे का? नाही झालेली, कंटाळा आलाय ग. एक दिवस माणूस आहे थोडंसं कंटाळणार की.
आणि काय झालं आता दोन तीन दिवस मिस्टर पण घरी नाही आहेत, ते बंदोबस्त हे ते. आता आज रिलॅक्स. पण कसं होतं माहिती आहे का, काल सुट्टी होती त्यांना, दुपारपर्यंत होते, परत ते गेले, त्यामुळे ते कुठल्याच कामाला हात त्यांचा लागत नाही ना की पॅकिंग वगैरे काय. त्यामुळे ताई मी तुला सकाळी फोन पण केला होता आणि तू माझा मेसेज पण मंगलताई बघणार की ग, फोन केला होतास बघणार रानू. पिल्लू झोपला आहे ना, पिल्लू झोपलाय. आरती ताई बघ मी आले लाईव्हला, मग अशीच आपला फोन झाला. अगं वॉलला टेकून बस ग. श्री स्वामी समर्थ. वॉलला टेकून बसलं तर ही स्टँड कुठे ठेवू ग रानू. अंजना लोंढे ताई श्री स्वामी समर्थ. ईश्वरी भगवत ताई श्री स्वामी समर्थ. बॅक पेन होईल ग. हो खरंच दुखतंय पाठ आज, मला नको झालंय सगळं, म्हणजे एवढं त्रास होतोय ना. पण काय होतं माहितीये का, ज्या नवीन ताई आहेत ना, ज्यांनी मला पैसे दिले असतात त्यांना असं वाटतं की म्हणजे ताई दिसत नाही, ताई लाईव्हला आली नाही, आपण पैसे चुकीच्या व्यक्तीला दिलं का, ते त्यांचं मन दिवसभर खाण्यापेक्षा मला वाटतं पाच मिनिटं लाईव्हला यावं, तोंड दाखवावं मग जावं. जय भवानी जय शिवराय. ताई तुमचे केस फार सुंदर आहे, thank you so much. Payal माझी ऑर्डर बघ ग राणी. शोभाताई बघते. श्री स्वामी समर्थ. पिलोज घ्यायला पाहिजे, माझे पिल्लू डोकं ठेवून बसले त्याच्यावर. रिजॉईन करू, जॉईन होणार पटापट सगळे. हे रिजॉईन करू का ताईंनो? ताई आज तुला करू का पेमेंट? हो हो करा करा. व्हाईट हेअरसाठी ऑइल शॅम्पू वापरा, होतात त्याने ब्लॅक. मी रिजॉईन करते, करू का ताईंनो? तायडू मी व्हॉट्सअपला मेसेज केलाय, बघते बघते. रिजॉईन करू तायांनो मैत्रिणींनो. री ताई रेस्ट घे, कर घे ग, काळजी घे. हो तायांनो. हेअर सोल्युशन यूज केल्यानंतर हेअर वॉशसाठी कोणतंही हो चालतंय. तायांनो रिजॉईन करू. ताई मला जरी मुलाच्या एक्झाममुळे लाईव्ह शक्य होत नसलं तरी मी लाईक करते. माझी ताई पुढे जाऊ दे अशीच इच्छा आहे. Thank you so much बाळा. जॉईन पिलू घेऊन बस. हो चालेल ताई. कोरियन बॉडी वॉश आणि कोरियन क्रीममध्ये काय फरक आहे? दोन्हीमध्ये खूप फरक आहे तायांनो. ओके thanks. हो हो हो. अक्षता पाटील ताई, रुद्र डोके ताई हॅलो. तायनो रिजॉईन करू? तुम्ही येणार ना, जॉईन करणार ना लाईव्हला? रिजॉईन करते मी. ओके, कारण असं मला पण बोलू वाटत नाही मग व्ह्युअर्स नसले तर. कसं होतं, लिंक पोहोचली नसेल बऱ्याच लोकांना, त्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. रिजॉईन करते आणि हो करा. ताई मला शॅम्पू आणि तेल आणि नाईट क्रीम डेक्कन पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही अशी लवकर बघा. व्हॉट्सअपला मेसेज करा, बघेन ताई. हो ताई हो, करते रिजॉईन. जय शिवराय जय शिवराय. लाईक सर्च करायची आहेत हं. लाईव्ह झाले झाले प्रत्येकीनं लाईक करायचं ताई, मला सांगायला लावू नका प्लीज. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. करते रिजॉईन हा.